प्रियकराचा खून करून मृतदेह जाळणाऱ्या प्रेयसीसह आरोपीस अटक. प्रियकराने लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक केल्याच्या रागातून प्रेयसीने मित्राच्या आणि मुलाच्या मदतीने प्रियकराचा दोरीने गळा आवळत खून करून त्याचा मृतदेह बॅगेत घालून रात्रीच्या अंधारात निर्जन ठिकाणी पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांच्या रात्रीची गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाने कोल्हापूर आजरा रोडवर बहिरेवाडी घाटात संशयित प्रेयसी आणि तरुणास अटक करून हा खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. खून झालेल्या इसमाचं नाव गजेंद्र सुभाष बांडे, वयवर्ष 33, राहणार जिंतूर, जिल्हा परभणी असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रेयसी सुनीता देवकाई, वयवर्ष 44, तर तिचा मुलगा सूरज देवकाई, दोघे राहणार विठ्ठल देवळाजवळ खापोली, तालुका खानापूर, जिल्हा रायगड आणि मित्र अमित पोटे, राहणार सुळे, तालुका आजरा अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. या तिघांच्यावर आजरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा खुनाचा गुन्हा उघड करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने मदत केली. गेल्या 2 वर्षापासून गजेंद्र आणि सुनीता यांचे प्रेमसंबंध असल्याने ते एकत्र राहत होते. गजेंद्र याने सुनीताला लग्न करण्याचं आमिष दाखवून सुनीताकडून पैसे घेतले होते. मात्र लग्नास नकार देऊन तो घेतलेले पैसे परत देणार नसल्याचे सुनीताला सांगत होता. या कारणातून सुनीता गजेंद्रवर चिडून होती. 27 मार्चला गजेंद्रला दुधातून झोपेच्या गोळ्या घालून गजेंद्र बेशुद्ध अवस्थेत असताना सुनीताने आपला मित्र अमित पोटे याला बोलावून घेऊन दोघांनी मिळून गजेंद्रचा गळा आवळून खून केला. त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याच्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचं नियोजन करून बाजारातून एक प्रवासी बॅग आणून मृतदेहाचे हातपाय बांधून बॅगेत ठेवला. एक कार भाड्याने घेऊन तिघेजण कोल्हापूरच्या दिशेने आजरा तालुक्यातील बहिरेवाडी चेकपोस्ट नाक्याजवळ येताच पोलीस आपली गाडी चेक करतील या भीतीने सुनीताने कार चालकास गाडी वेगाने चालवण्यास सांगितले असता कार चालक भर वेगाने पुढे आला. गस्तीतील पोलिसांना संशय आल्याने त्यांनी सर्व गस्त पथकाला फोन करून याची माहिती दिली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक त्या परिसरात गस्त घालत असताना आजरा निपाणी रोडवर एका घाटात सुनीताने कार थांबवून बॅगेतून मृतदेह काढून एका झुडपात नेऊन त्याच्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करत असताना हा प्रकार पोलिसांच्या लक्षात येताच पोलिसांच्या पथकाने सुनीतासह दोघांना अटक करून गजेंद्रचा मृतदेह ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सुनीताने आपणच खून केल्याची कबुली दिली. आजरा पोलीस ठाण्यासह सुनीतासह तिचा मित्र आणि मुलग्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.